लक्ष्मीबाई स्वयंपाक करत असताना अचानक त्यांना कुणीतरी दरवाजाची कडी वाजवत असल्याचे समजले. लक्ष्मीबाई भाकरी करत असल्याने त्यांचे हात पिठाने भरले होते. त्या तशाच हात धुवायला गेल्या. नंतर हात धुवून त्या दरवाजापर्यंत गेल्या, तरी पण दरवाजाची कडी वाजत होती. बिचारी लक्ष्मीबाई घरात आत्ता एकटीच होती आणि ती ओरडून सांगत होती की हो हो, जरा धीर धरा, या वयात मी धावत तर येऊन दार उघडू शकत नाही. कशीबशी त्यांनी दार उघडले तर समोर त्यांची मुलगी संजना उभी असल्याचे त्यांना दिसले. तिला बघून त्यांना आश्चर्य वाटले. त्या मनातल्या मनात विचार करू लागल्या की न फोन केला, न काही बोलली, मी सुद्धा बोलवले नाही, मग ही अचानक कशी आली? लक्ष्मीबाई संजनाकडे रोखून बघत म्हणाल्या, यायच्या अगोदर फोन तरी करायचा होतास, एकटीच आलीस? जावई बापू आणि मुलं कुठे आहेत? लक्ष्मीबाईंनी एकामागे एक अनेक प्रश्न आपल्या लेकीला विचारले. काय हे आई, आपल्या एकुलत्या एक लाडक्या मुलीचं स्वागत कोणी असं करतं का? मला तर वाटलं तू मला अचानक समोर बघून आनंदित होशील, आनंदाने मला मिठी मारशील, पण इकडे तर सगळं उलटंच घडत आहे. आई, तू जगातली एकमेव अशी आई आहेस जिला आपली मुलगी माहेरी आलेली बघून आनंद न होता दुःख होतंय. आणि मला एक सांग, मी माझ्या माहेरी काही एकटी येऊ शकत नाही का? प्रत्येक वेळी तुझ्या जावयाला आणि मुलांना सोबत आणायलाच पाहिजे का? असे म्हणत संजना पाय आपटतच घरात आली आणि आपल्यासोबत आणलेल्या बॅगा बाजूला ठेवत म्हणाली, खूप दमले प्रवासाने. वहिनी दिसत नाही कुठे? वहिनी लवकर चहा नाश्ता आणा, तुमची नणंद आली आहे. हे ऐकताच तिची आई म्हणाली, अगं संजू, सुनबाई घरात नाही, ती बाहेर गेली आहे. संजना म्हणाली, बरं असं आहे तर, म्हणूनच तू घर सांभाळत आहेस आणि स्वयंपाकसुद्धा करत आहेस. आई, तुझ्या सुनेची तर चंगळ आहे मग. सासू घर पण सांभाळते आणि तिच्या यायच्या आधी स्वयंपाकसुद्धा तयार करून ठेवत आहे. तिला घरी आल्यावर काही करायला लागतच नसेल मग. मजा आहे वहिनीची, का नशीब आहे तिचं. आणि एक मी आहे बघ, माझी सासू तर कधी चुकूनही मला एक ग्लास साधं पाणीसुद्धा देत नाही. संजना टोमणा मारत म्हणाली. लक्ष्मीबाई म्हणाल्या, असं काही नाही बाळा, प्रेम आणि मान कमवायचा असेल तर पहिल्यांदा तो द्यावा लागतो, तेव्हाच तो आपल्याला मिळतो. आपल्या सासरी आपली जागा बनवावी लागते, तिथे सगळं एवढं सहजासहजी मिळत नाही. तू तुझ्या सासूकडून एक ग्लास पाण्याची आशा करतेस. मला एक सांग, तू तिची सून असून तू तिला कधी ग्लासभर पाणी दिलं आहेस का? तू लग्नानंतर तुझ्या सासरी अशी किती दिवस राहिली आहेस? तुझ्या मनात आलं की सामान बांधलं की निघाली माहेरी. सासर आणि माहेर एकाच शहरात जवळजवळ आहे याचा अर्थ असा नाही की तुझ्या मनात आलं की आली माहेरी. माहेरातसुद्धा मुलीला प्रेम आणि मान तेव्हाच मिळतो जेव्हा ती मानाने येते.
रोज रोज सारखं आणि न बोलावता येण्याने मान मिळत नाही. आणि हो, तू माझ्या सुनेशी तुझी तुलना करू नकोस. ती कधीच न बोलवता तिच्या माहेरी जात नाही आणि तिच्या माहेरच्या गोष्टीत तर ती कधीच ढवळाढवळ करत नाही. ती जोपर्यंत घरात असते तोपर्यंत तर मला कुठल्याही कामाला हातसुद्धा लावून देत नाही. आणि आतासुद्धा मी माझ्या मर्जीने काम करत आहे. तिने सांगितलं नाही मला. आपल्या मुलीला आईशिवाय दुसरं कोण चांगलं समजत असेल? मला तुझा स्वभाव चांगलाच माहीत आहे. तुझ्या सासरची माणसं खरंच खूप चांगली आहेत, पण तुलाच त्यांच्यासोबत नांदायचं नाही. हे बघ, सासर हे सासर असतं आणि माहेर हे माहेर. माहेरी आपली मनाची मर्जी चालते, पण सासरी तसं नसतं. तिथे आम्हाला पहिल्यांदा सगळ्यांचं मन जिंकायचं असतं. लहान मोठ्या सगळ्यांना प्रेम आणि आदर द्यावा लागतो. आपल्यावर असलेल्या जबाबदाऱ्या नीट पार पाडाव्या लागतात. तेव्हा कुठे जाऊन सगळेजण सुनेला प्रेम देतील, इज्जत देतील. पण तुला मात्र कुठली जबाबदारी द्यायला नको. म्हणून तर सारखी माहेरी पळत असतेस. बरं, इथं आल्यावर सुद्धा तेच करतेस. म्हणजे बघ, जर मला तुझं वागणं आवडत नसेल तर तुझ्या सासरच्यांना तरी ते कसं आणि का आवडेल? तू म्हणतेस की तुझ्या सुनेची चंगळ आहे, तर ते अगदी बरोबर आहे. कारण तिने आमच्या सगळ्यांची मन जिंकली आहेत. ती तुझ्यासारखी सासऱ्यांशी भांडून सारखी सारखी माहेरी नाही पळत आणि म्हणूनच सासरी आणि माहेरी दोन्हीकडे तिला मान सन्मान मिळतो. जोपर्यंत तिला बोलवत नाहीत तोपर्यंत ती माहेरी जातसुद्धा नाही. आज आईने आपल्या मुलीच्या चुकीच्या वागण्याबद्दल तिला चांगलेच सुनावले, कारण तिला वाटत होतं की आत्ता जर तिला नाही सुनावले तर तिला या गोष्टी कधीच कळणार नाहीत. मायलेकीचं हे बोलणं चालू होतं तेवढ्यात सुनबाईसुद्धा तिथे आली. अरे संजूताई, तुम्ही कधी आलात? मला फोन केला असता तर मी लवकर आले असते ना. नाही वहिनी, मी परत निघाले. आताच माझ्या सासूबाईचा फोन आला होता. त्यांच्या छातीत दुखतंय, मला जावे लागेल. पुन्हा कधीतरी येईन निवांत राहायला तुमच्याकडे. असे बोलून संजनाने तिचं सामान घेतलं आणि ती तिथून निघून गेली. सुनबाई तिला थांबवत होती, पण लक्ष्मीबाईंनी त्यांच्या सुनेला आपल्या मुलीला थांबवून दिले नाही. त्या सुनेला म्हणाल्या, जाऊ दे तिला, पहिल्यांदा स्वतःचं घर सांभाळू दे, मग येऊ दे माहेरी तिला. तू तरी कुठं न बोलावता तुझ्या माहेरी जातेस. आता सुनबाईलासुद्धा समजले होते की आपल्या सासूने त्यांच्या मुलीला आयुष्याचा धडा शिकवला आहे, त्यामुळेच ती आली तशीच माघारी गेली आहे. सगळ्याच आईंनी जर आपल्या मुलींना अशाच प्रकारे नीट समजावून सांगितले तर कुणाचेच घर फुटणार नाही आणि तुटणारसुद्धा नाही.